महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडीताईसाठी. अंगणवाडी कृती समिती सहनिमंत्रक राजेश सिंह यांच्याकडून आंदोलनाबाबतची पुढील दिशा. आता माघार नाही, वेतनवाढ GR हातात घेतल्याशिवाय. पाहूया बातमी. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. अंगणवाडी सेविकांचा सरकारला अल्टिमेट. अंगणवाडी सेविकांचा सरकारला अल्टिमेट, राज्यभर चक्काजाम आंदोलनाचा इशारा. मानधनवाढ, ग्रॅज्युटी आणि मासिक पेन्शनचा शासकीय निर्णय 30 सप्टेंबरपर्यंत न झाल्यास अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी आक्रमक पवित्रा घेण्याचा इशारा दिला आहे. तर 1 ऑक्टोबरपासून राज्यभर चक्काजाम आंदोलन केले जाणार आहे. सरकारने मागण्या मान्य करून अंमलबजावणी करावी. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाला शुक्रवारी 5 दिवस पूर्ण झाले. 2.5 कोटी लाडकी बहीणचे काम करणाऱ्या अंगणवाडी सेविका आपल्या हक्कासाठी आझाद मैदानावर ठाण मांडून बसल्या आहेत. तर कर्मचाऱ्यांनी 23 सप्टेंबरपासून बेमुदत उपोषणाचे पाऊल उचलले आहे. 24 तारखेला महिला व बालविकास मंत्र्यांनी 26 तारखेला वित्तमंत्र्यांसोबत बैठक घेऊन चर्चा करण्याचे व लगेच मंत्रिमंडळात प्रस्ताव मांडण्याचा निर्णय घेण्याचे मान्य केले. त्यांच्या विनंतीनंतर बेमुदत उपोषणाचे रूपांतर बेमुदत धरणे आंदोलनात करण्यात आले. त्यातच 25 सप्टेंबर रोजी सुमारे 16,000 अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी सत्याग्रह करून स्वतःला अटक करून घेतली. दुसरीकडे 26 सप्टेंबर रोजी बेमुदत उपोषण सुरू केले. प्रलंबित मागण्याबाबत मंत्रिमंडळात मान्य होऊन शासकीय आदेश निर्गमित होईपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्धार यावेळी घेण्यात आला. मात्र शासनाने अद्याप कोणताही निर्णय घेतला नसल्याने शुक्रवारी धरणे आंदोलन करणाऱ्या कृती समितीच्या प्रतिनिधीची बैठक घेण्यात आली. यावेळी 30 सप्टेंबरपर्यंत शासनाने मानधनवाढ, ग्रॅज्युटी व मासिक पेन्शनचा निर्णय न घेतल्यास 1 ऑक्टोबर मुंबईसह संपूर्ण राज्यात चक्काजाम आंदोलन करतील, असा निर्णय महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने घेतल्याची माहिती समितीचे सहनिमंत्रक राजेश सिंह यांनी दिली. आपण चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.